नरेडकोच्या वतीने डोंगरी वसतिगृह मैदान येथे आयोजित होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी रविवारी सुट्टीची पर्वणी साधत नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला चार दिवसात सुमारे एकोणसाठ हजार नागरिकांनी भेट देत आपल्या घराच्या स्वप्नाला बळ दिले तर तीनशे अकरा नागरिकांनी प्रदर्शनात विविध बिल्डर्सच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या मुहूर्तावर घरांचे बुकिंग केले पंचवीस डिसेंबर अखेरचा दिवस असून प्रमुख मान्यवर व मुख्य प्रायोजकांच्या उपस्थितीत सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाचा समारोपाचे आयोजन करण्यात आले नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देण्याचे आव्हान होमेथॉनचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर अध्यक्ष अभय तातेड सचिव सुनील गवादे यांचं समन्वयक शंतनू देशपांडे भूषण महाजन यांनी केले सर्व सामान्यांच्या स्वप्नातील घरकुलांचे स्वप्न साकार करण्यासाठी नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलिंग नरेडको तर्फे एकवीस ते पंचवीस डिसेंबर पर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या पाच दिवसात होमेथॉनचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले या प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या पहिल्या दिवसापासून नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देत विविध गृह प्रकल्पांच्या स्टॉल्सला भेटी दिल्या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे पंधरा लाखापासून ते बारा कोटी रुपयांपर्यंत म्हणजेच सर्वसामान्य ते उच्च ब्रू अशा सर्वांना परवडतील अशा दरात गृहप्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले प्रदर्शनाला आत्तापर्यंत एकोणसाठ हजार नागरिकांनी भेट देत गृहप्रकल्पांची माहिती घेतली नरेडकोने या प्रदर्शनाच्या निमित्ताने या कालावधीत घर बुक करणाऱ्या नागरिकांना चांदीचे नाणे भेट देण्यात येत आहे तसेच भेट देणाऱ्या नागरिकांमधून लकी ड्रॉ द्वारे भाग्यवंतास विविध भेट वस्तूही देण्यात येत आहे नागरिकांकडूनही नरेडकोच्या या अभिनव योजनेस उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे चेअरमन दीपक संदे पावर्ड बाय रुंगठा बिल्डकॉनचे ललित रुंगठा हे लाभले असून सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसेच सी हाऊसिंगचे तसेच पार्टनर म्हणून हाऊसिंग डॉट आहे होमेथॉन प्रदर्शनाच्या मुख्य समन्वयक ठक्कर अध्यक्ष सचिव सुनील गवादे शंतनु देशपांडे भूषण महाजन सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर प्रशांत पाटील पुरुषोत्तम देशपांडे राजेंद्र बागड अश्विन आव्हाड अविनाश शिरोडे शशांक देशपांडे नितीन सोनवणे मयूर कपाटे उदय घुगे हर्षल धांडे अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत नरेडकोच्या वतीने आयोजित प्रदर्शना, या प्रदर्शनात पाच डोम मध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांचे प्रकल्पांच्या सादरीकरण करण्यात आले इतकेच नव्हे तर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी गृहकर्जासाठी विविध वित्तीय संस्थांचेही स्टॉल येथे आहेत ज्याद्वारे थेट बँकिंग प्रतिनिधी आणि बांधकाम व्यावसायिकांच्या माध्यमातून गृह कर्ज उपलब्ध करून घेणे सहज शक्य होणार आहे या माध्यमातून बांधकाम व्यावसायिकांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आल्याने नरेडकोच्या आयोजनाच्या प्रदर्शनात सहभागी बांधकाम व्यावसायिकांकडून कौतुक करण्यात आले प्रशांत रचन पाटील पॅसिफिक बिल्डर्स होमेथॉन नाशिक या uh, प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये आपण स्पेशली आपल्या uh, स्टॉलवरती uh, प्रभू काउंटी म्हणून आमचा माझा प्रोजेक्ट आहे त्यामध्ये होमेथॉन एक्सपोच्या याच्यामध्ये बुकिंग केल्यास uh, चांदीचे नाणे आपण गिफ्ट देतोच आहे त्याचबरोबर आम्ही पर्यावरण पर्यावरणपूरक असं सायकल इलेक्ट्रिक सायकल ही प्रत्येकाला फ्लॅट बुकिंगवरती टू बी एच के थ्री बी एच के फ्लॅट बुकिंग केल्यास त्याला एक स्पेशल गिफ्ट म्हणून देत आहे या पाच दिवसाच्या ह्याच्यामध्ये यापूर्वीसुद्धा पॅसिफिक बिल्डर यांनी सायकलचं पर्यावरणाच्या पूरक हे करण्यासाठी जवळजवळ पंधरा ते वीस सायकल्स आतापर्यंत आपण एक पाच ते दोन पाच वर्षामध्ये लोकांना दिलेले आहे मी स्वतः सायकलिस्ट पण आहे आणि मी स्वतः पंढरपूरवर पंढरपूर वारी मी आणि माझा मुलगा पाच वर्षापूर्वी पंढरपूर वारी तीनशे पासष्ट किलोमीटर सायकल वारी पूर्ण केलेली आहे त्यापासून मी प्रेरणा घेऊन प्रत्येकाला सायकल गिफ्ट द्यावी हे माझ्या मनातमध्ये आलं ओके okay. मी मयूर कपाटे निशम डेव्हलपर्सतर्फे आम्ही नाशकातल्या महत्त्वातल्या प्रीमियम लोकेशन्स ज्याला म्हणता येईल तिथे अफोर्डेबल कमर्शियल ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिले आहेत सांगायचं झालं तर कॉलेज रोडच्या जवळ भोसला मिलिट्री स्कूलच्या समोर आमचं निशम अरबानिया हे प्रोजेक्ट आम्ही नुकतंच हँडओवर केलं तिथे साधारण तीनशे ते चारशे स्क्वेअर फुटापासून पुढे आम्ही कमर्शियल ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत नाविन्यपूर्ण बांधकाम मेंटेनन्स फ्री डिझाईन आणि व्यावसायिक लोकांना त्यांच्या ऑफिससाठी उत्कृष्ट व्हेंटिलेशन उजेड हवा असलेली कमर्शियल स्पेस आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे त्याचप्रमाणे ए बी बी सिग्नल त्र्यंबक फ्रंट तिथेही एक आम्ही ऑरम प्रीमियम बिझनेस हब याचं काम नुकतंच सुरू केलेलं आहे तिथे पण चारशे ते पाचशे स्क्वेअर फुटाच्या साईजमध्ये ऑफिस प्लेसेस उपलब्ध करून देत आहोत लोकेशन प्राईम असल्यामुळे त्र्यंबक फ्रंट सिटी सेंटर मॉल महात्मा नगर असा तो प्रीमियम स्पॉट असल्याकारणाने तिथे ग्रँड शोरूम्स पण डिझाईन केलेले आहेत त्याचप्रमाणे कॅनडा कॉर्नरजवळ याच पद्धतीने प्रीमियम शोरूम्स शॉप्स आणि प्रीमियम ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत लिव्हिंग या नावाने ते प्रोजेक्टचं काम सुरू झालेलं आहे कमर्शियल स्पेसेसबरोबरच निशम डेव्हलपर्सचं वैशिष्ट्य म्हणजे गुणवत्तापूर्ण बांधकाम आम्ही नुकतंच महात्मानगर येथे थ्री बी एच के साधारण साडे अठराशे ते एकोणीसशे स्क्वेअर फूट या साईजमध्ये बंगलोप्रमाणे डिझाईन असलेले फ्लॅट्स याची बिल्डिंग सुरू केलेली आहे श्रीनिवास निकेतन या नावाने त्याचप्रमाणे दिंडोरी रोड फ्रंट सिडिओ मेरी या भागामध्ये पंधराशे स्क्वेअर फुटाचे थ्री बी एच के फ्लॅट हे लवकरच आम्ही ते प्रोजेक्ट सुपूर्द करतो आहे ज्याला मॉडर्न ॲम्युनिटीज म्हणता येतील त्या सगळ्या ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याच पद्धतीने नरडकोचे आम्ही मेंबर्स असल्याने नरडकोचा बिल्डर्स मेंबर्स प्रोटोकॉल म्हणून सगळे प्रोजेक्ट रेरा रजिस्टर्ड रे रेरा फॉर्ममध्ये काम करणारे आणि सगळ्या नियमांची ग्राहकांना यथायोग्य माहिती देऊन हे प्रोजेक्ट सुपूर्द करतो धन्यवाद